काय देव?
Lip boy.
Lip boy कशाला का कुठे लावायचा लिप बॉय? काय म्हणतात त्याला? लिप बॉय म्हणतात का?
हा, बोलते तर.
कोणाचं आहे ते?
मला.
नाही, कोणाचं आहे ते?
माझं.
नक्की का?
हा.
अनुचं नाही ना? अनु आलं मारणार नाही ना?
ना.
खरं?
खरं.
आणि ते तर काल आणून घेतलं होतं ना?
नाही.
तुझं झालं का ते आज?
हा.
तर त्याचं नाव काय मला येत नाही.
लिप बॉय आहे ते.
अरे मला ऐकू येत नाही, नीट सांग मोठ्याने.
Lip boy.
Lip boy, lip balm का लिप बॉय? <laughs> थांब, देते देते. लय मस्ती करते ना तू. लिप बॉय लावायचा कुठे लावायचा लिप बॉय? नाव पण माहित कोणाच्या?
तोंडाला. तुझ्या तोंडाला.
आणि तुझ्या?
माझा पण.
नाव पण माहित नाही त्याला. लिप बॉय म्हणतात का? लिप बॉम्ब म्हणतात. Aadya, good morning, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. अरे टाळ्या, come on fast. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Aaradhya, happy birthday. अजून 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 बाबू, अजून आता हॅपी बर्थडे नाही झाला. आज पण हॅपी बर्थडे करायचा. Happy birthday to you. Decoration पण करायचं. Happy birthday to you.
Decoration कुठे आहे?
डेकोरेशन तू करायचं.
बाप्पा तू.
येस. आणि तू?
तू.
आणि तू लावला का लिप बॉय? काय म्हणतात त्याला? लिप बॉय. तुला ठेवून दे, आणू आल्यावर मारेल. कोणी सांगितलं त्याला लिप बॉय म्हणतात?
ह्याला लिपस्टिक.
हां.
ह्याला लिप बॉय.
अगं मला सोनं सगळं माहिती आहे बाबूला. आद्या, तुला लावायचं लिप बॉय? लिप बॉम्ब लावायचं? दाखव आद्याच्या हातात दे थोडं. तसं नाही करायचं, खराब नाही करायचं, मग आणू मारेल. हे दे, हे दे, झाकणाचं दे. Happy birthday to you. काय उभं राहायचंय का? उभं राहायचंय, उभं राहायचंय. हॅपी बर्थडे नाही करायचा? राहा उभा, उभा राहा. अरे ह्याचं टोपण दे ना, टोपण. ती कुठं लावते बघू आपण. आद्या, आद्या, लिप बॉय लाव हॉटेला, ओठन लिप बॉय लाव, लिप बॉम तिथं नाही. हा ओट कुठे येतो? ओट टक टक टक. हा शान आहे, शान आहे. लावलं का? लावलं, लावलं का लिप बॉय?
तिला खायला लावायचं.
थोडं.
ती लहान आहे अजून खरं, मग तिला इन्फेक्शन होतं. तसलं काय पण लावायचं नसतं तोंडाला. आणू आल्यावर मारेल. तसं नासायचं नाही. ठेवून दे पटकन. ह्यासाठी मागितलं तू. आणू आल्यावर ओळखेल म्हणून कुणी लावलं, कुणी लावलं. मग मी तुझंच नाव सांगणार. सांगू ना?
ना.
मग ठेवून दे पटकन, चल.
छान येते.
कधी देणार आहे? उद्या? आ हा, चल. तो ही ना लिप बॉय तर खायला लागले. बास बास बास, लय लागलं, ओठ उलतील परत ना. बास, ठेवून दे हे, आतमध्ये घालवते. टोक आतमध्ये घालवायचं. झालं का लावून? तुला लावायला दिलंय, खायला नाही दिलं. अयो, हॅपी बर्थडे आहे का तुझा? Happy birthday to you, happy birthday to. अरे, टाळ्या वाजवायच्यात. Come on, fast fast. कुतू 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 कुतू. दे पैसे, पैसे, पैसे. हॅपी बर्थडेचे पैसे मला दे, चल. किती आहेत पैसे बघू. अरे, गाणं कोण म्हणतंय रे? गाणं म्हणा, गाणं बोला, गाणं. नाही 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 नाही. नको, तसं नाही करायचं. त्याची त्याला लाव. तो खेच गाणं चाललं आद्याचं. हा, लाव लाव, पटकन पटकन ठेवून दे. आणू बघेल.
मध्ये बघ ना, तुटलंय त्याच्या.
हा, आणू आल्यावर ना CCTV बघेल आणि तुला म्हणेन कोणी घेतलं होतं माझं.
बेबी.
बेबीचे हात नाहीत पुरत वरती, तुझेच जातात ना.
मी थोडस.
थोडंसं घेतलं ना, किती लावते बघ. अजून लावते अजून. एवढं कोणी लावतं का?
मी तर वास बघते. पण चाय काय टमाटर चाय.
हा. सर्दी झाले, शिंबूड आलाय आणि लिंबाव लांबते. अशी मस्ती करतात का? बघ इकडं काय चाललंय. इकडं बघूस तर इथं खायची सुरुवात. दे बाळा, दे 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 दे. बघ माझ्याकडं काय पावडरचा डब्बा. धर डब्बा, धर.
आणि दोन चॉकलेट.
हॅपी बर्थडे करायचा आपल्याला. चल, हॅपी बर्थडे. जो दात. हा हा हा, सोड सोड, हा सोड सोड सोड.
मी थोडस.
टोक टोक. आद्या, आद्या, आता किती आगाऊ पण गदडे. वाटाला वाटाला. ओयो अयो, वाटाला.
ह्याच्यात लिपस्टिक आहे.
अरे टाकू नको ना देव. तुझ्या बेबी कुठे आहे? तुझ्या बेबी कुठे आहे? हे बघ आद्या, बघ. वा वा वा, इकडे बघ, इकडे बघ, तिकडे तिकडे तिकडे. आओ.
म्याव, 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 म्याव. म्याव, म्याव, म्याव.
मी आरशात बघून आले.
तुला चांगलं आरशात बघ. काय वाजते, काय वाजते? Bye bye. आता बाय बाय नाही करणार. आद्या, बाय बाय कर. हो हो हो. अजून एक, अजून एक. हो.